राजकीय टीका टिप्पणीला जास्त महत्त्व न देता विकासाला प्राधान्य, खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांची पत्रकार परिषदेत माहिती. कराड तालुक्यातील उंब्रज एस टी स्टँड परिसरात मध्यरात्री फिरणाऱ्या संशयितावर गुन्हा दाखल. सातारा जिल्हा परिषदचे अधिकारी आणि कर्मचारी हे प्रत्येकी दहा मतदारांची जबाबदारी घेणार. याबाबत सातारा जिल्हाधिकारी कार्यालयात नुकतीच मी जबाबदारी घेणार कार्यशाळा पार पडली. तसेच संबंधितांना याबाबत प्रतिज्ञाही देण्यात आली. सातारा शहरातील न्यू इंग्लिश दहावीची परीक्षा देणाऱ्या विद्यार्थ्यांमध्ये वाद. सातारा शहरातील भूविकास बँक चौकात पोलीस असल्याची अंगठी पळवली. शाहूपुरी पोलीस ठाण्यात दोन अज्ञात व्यक्तीविरोधात गुन्हा दाखल. सातारा शहरातील करंजे येथे सातारा नगरपालिकेने तीन लाख रुपये थकबाकीदाराची मालमत्ता केली सील. आम आदमी पार्टीचे दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांच्या अटकेचा सातारा जिल्हा आम आदमी पार्टीच्या वतीने सातारा जिल्हाधिकारी कार्यालयासमोर निषेध. सातारा तालुक्यातील रेवलकरवाडी येथील ग्रामपंचायतीवर महिलांचा पाण्यासाठी हंडा मोर्चा. तारळी योजनेचे पाणी आरफळ डाव्या कालव्यात. कराड तालुक्यातील मसूर येथे आमदार बाळासाहेब पाटील समर्थकांनी केले जलपूजन. सातारा तालुक्यातील रेणावळे येथे महिलेच्या गळ्यातील मंगळसूत्र हिसकावून चोरट्याने केला पोबारा. सातारा तालुका पोलीस ठाण्यात अज्ञात चोरट्याविरोधात गुन्हा दाखल. सातारा शहराजवळ असणाऱ्या खेड येथे अवैधरित्या सुरू असलेल्या जुगार व्यवसायावर सातारा शहर पोलिसांची कारवाई. जुगाराचे साहित्य मुद्देमाल केला जप्त. वाई तालुक्यातील सोनगिरवाडी येथे ताडी विक्री करणाऱ्यावर वाई पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. दुचाकी चोरट्यास वाई पोलिसांनी Wai M I D C परिसरातून केले जेरबंद. सातारा जिल्ह्याचे सुपुत्र देशासाठी शहीद. खटाव तालुक्यातील धारपोडी गावचे सुपुत्र शहीद जवान रोहिदास फडतरे यांना भोपाळ येथे देशसेवा बजावत असताना आले वीरमरण.
सातारा जिल्ह्यातील सतरा साखर कारखान्यांनी जिल्ह्यात एकशे पाच लाख नव्याण्णव हजार क्विंटल साखरेचे घेतले उत्पादन. कोरेगाव तालुक्यात दुष्काळी परिस्थिती निर्माण झाल्याने कालव्यातून होणाऱ्या बेकायदा पाणी उपशावर नियंत्रण ठेवण्यासाठी सातारा सिंचन मंडळ कार्यकारी संचालक योगेश शिंदे हे काही दिवसापासून गस्त घालत आहेत. तारळी धरणाचे पाणी आरफळ डाव्या कालव्यातून मसूर विभागात पोचले. त्यामुळे शेतकऱ्यांमध्ये आनंदाचे वातावरण. कृष्णा खोरे विकास महामंडळाचे उपाध्यक्ष नामदार महेश शिंदे, मनोजदादा घोरपडे यांनी आरफळ कालव्याची प्रत्यक्ष पाहणी केली. माण तालुक्यात रब्बी हंगामातील ज्वारी व गहू काढण्याची धांदल शिवारात सुरू असून यावर्षी ज्वारी व गव्हाच्या उत्पन्नात भरीव वाढ होण्याची शक्यता निर्माण झाली आहे. माण तालुक्यात यावर्षी पाऊस सरासरीपेक्षा कमी झाल्याने शेतकऱ्यांनी ऊसाऐवजी रब्बी हंगामातील ज्वारी, गहू, हरभरा, मका यासह रब्बी पिकाचे उत्पन्न घेतले आहे. कराड तालुक्यातील जुळेवाडी येथील गावाची महसूल कर येणे बाकी मोठ्या प्रमाणावर थकीत आहे. कर न भरणाऱ्या ग्रामस्थांचे पाण्याचे नळ कनेक्शन तोडण्याची मोहीम ग्रामपंचायतकडून सुरू करण्यात आली आहे. या कारवाईमुळे ऐन उन्हाळ्यात पाण्यासाठी वणवण करण्याची वेळ ग्रामस्थांवर आली आहे. वसंतगडावर अचानक लागलेल्या वणव्यात वनसंपदा जळून खाक झाली. झाडे, गवत यासह पशु पक्ष्यांची आश्रयस्थाने या आगीत नष्ट झाल्यामुळे मोठे नुकसान झाले आहे. वन विभागाचे कर्मचारी तसेच टीम वसंतगडचे युवक तातडीने त्या ठिकाणी धावले. चार तासाच्या अथक प्रयत्नानंतर वणवा आटोक्यात आला. पाटण तालुक्यातील तळमावले येथे पार्किंगची समस्या गंभीर झाल्याने तळमावले बाजारपेठेत समविषम पार्किंग सुरू करण्यात आले. लोणंद पोलिसांकडून आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर रेकॉर्डवरील फरार गुन्हेगाराला शोधून केले जेरबंद. पाटण तालुक्यातील केर गावात अज्ञाताकडून आग लावल्याने बाळासाहेब पाटणकर यांच्या शेतीसह परिसरातील शेतकऱ्यांच्या फळबागांचे लाखो रुपयांचे नुकसान. या आगीत आंबा, काजू, आवळा, चिंच आदी फळझाडांसह पाईपलाईन व गवताच्या गंजी जळून खाक झाल्या.
वाई हत्याकांडातील माफीची साक्षीदार ज्योती मांढरे हिच्या उलट तपासणीवर सरकारी वकील ॲडव्होकेट उज्ज्वल निकम व ॲडव्होकेट मिलिंद ओक यांनी आक्षेप घेतला. हा आक्षेप न्यायमूर्ती एस जी नंदीमठ यांनी ग्राह्य धरला. वाई तालुक्यातील पिसाळवस्ती येथे महावितरणचे काम करत असताना शॉक लागून पंचवीस वर्षीय व्यक्तीचा जागीच मृत्यू. पाचगणी पोलीस ठाण्याच्या हद्दीत घरफोडी, चोरी, दुचाकी चोरी करणारी टोळी पाचगणी पोलिसांनी केली जेरबंद. दोन लाख चव्वेचाळीस हजार रुपयाचा मुद्देमाल तिघांकडून करण्यात आला जप्त. सातारा शहरात फटाके फोडणाऱ्या पंधरा बुलेटवर सातारा वाहतूक शाखेची कारवाई. आठ सायलेन्सर, एक प्रेशर हॉर्न व एक पोलीस सायरन केला जप्त. या कारवाईमुळे नागरिकांमध्ये आनंदाचे वातावरण. पंतप्रधान पदासारख्या पदावरील व्यक्तीच्या बाबतीत असंवैधानिक वक्तव्य केल्याप्रकरणी खासदार संजय राऊत यांच्यावर कारवाई करावी, अशी मागणी भारतीय जनता पार्टी सातारा जिल्हा उपाध्यक्ष ॲडव्होकेट प्रशांत खामकर यांनी उपनिवडणूक निर्णायक अधिकारी भगवान कांबळे यांच्याकडे केली.